ही 25 वर्षाची कळ आहे, सोसतोय. त्याचा फडका उडवायचा आहे 20 तारखेला, म्हणून थोडी भूक राखून ठेवा. पाटलांचा आणि कराड उत्तरचा काही संबंध नाही. त्यांचं मतदान मंगळवार पेठ कराडमध्ये आहे, त्यांचा इथं काही संबंध नाही, काही संबंध नाही. नैसर्गिकरित्या कराड उत्तरची निर्मिती झाली. सातारा, कोरेगाव, खटाव आणि कराड तालुक्यातल्या ग्रामीण भाग मिळून कराड उत्तर निर्माण झाला. त्यामध्ये बाळासाहेब पाटलांचं मतदान नाही. हे 2009 पासून घसा कोरडा करून करून धैर्यशील कदम सांगतोय. पण मला त्यावेळी उदय महाराज म्हणले, दादा तुम्ही थांबा जरा. अतुल भोसलेनं उभं केलं, आपल्याला अपयश आलं. 2014ला लढाई पुढे आलो, मनोज दादा अचानक उभे राहिले, 9,000 मतांना माझा पराभव झाला. काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना वाईट वाटलं. 2019ला मनोजदादांनी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं, वेताळ साहेबांनी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं, मला शिवसेनेनं तिकीट दिलं, उभा राहिलो. मनोजदादांना राग आला, ते उभे राहिले, मताची विभागणी झाली आणि नाकारचा आमदार परत निवडून आला आपल्या बोकांनी बसला. माझ्या तासवड्याचा एखाद्या बूथ प्रमुखाचा ऊस जाळला, त्यातनं रस टिपकत होता. माझ्या त्या बूथ पोलिंग एजंट जो होता त्याचा ऊस नेला नाही या बहादरानं. तो सह्याद्रीचा सभासद होता, तो सह्याद्रीचा सभासद होता. गळला ऊस म्हणला, तो मतदान दिलं धैर्यशील कदमाला, तुझा ऊस नेणार नाही. किती सभासद आहे तो सह्याद्रीचे इथे बसले, हात वर करा. 80%, 80% सभासद आहे. सभासद म्हणजे कोण माहित आहे? कोण? कारखान्याचा मालक. म्हणजे मालकाला त्या गेटच्या परवानगी आहे का?
त्या मालकाला गेटच्या परवानगी आहे का? अजिबात नाही. परवानगी कुणाला आहे माहित आहे? जो डुलत डुलत आला आता तिसऱ्यांदा आपल्या उरावर बसायला. PD Patil साहेब, बाळासाहेब, आणि आता डुलत डुलत तिसऱ्यांदा येतोय कोण तो? गजरा. आपलं काय यशराज. अंगावर बसला तर उठायचा पण नाही. आम्ही काय वेडे का हो? आज इथं आलो आम्ही वेडे? वेताळ साहेबांनी भाषण केलं, त्यांनी एवढं काम केलं, मी गेली 2-2.5 वर्ष काम करतोय. रामराज्य रथ काढला, योजना तुमच्या पुढे पोहोचवल्या, परिवर्तन यात्रा काढली, लाडक्या बहिणीच्या योजना सांगितल्या, किसान सन्मानच्या योजना सांगितल्या. आम्ही वेडे आहोत इथं आलो का आलो इथं? काही उमेदवार मनोज घोरपडे आहेत का स्टेजवर? का आलो आम्ही? वेडे आहोत आम्ही. आमचं टार्गेट, आमचं दुश्मन मनोज घोरपडे नाहीये. 2009 पासून सह्याद्री शेतकरी प्रतिष्ठान पासून आमचं टार्गेट आहे बाळासाहेब पाटील हटाव. आणि म्हणून फडणवीस साहेबांनी ज्यावेळी मिटिंग घेतली आबा, त्यावेळी मी आणि रामकृष्ण वेताळ होतो. साहेब म्हणला तुम्ही घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य. साहेब म्हणले आपण मनोज घोरपडेंना लढवूया. इथं वेताळ साहेब साक्ष आहे. एक सेकंदाचा आम्ही विचार केला नाही. आम्ही म्हणलं ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणाल तो आदेश, मनोज घोरपडे तर मनोज घोरपडे, आम्हाला काय नको. आज आमचा सुमित शाह म्हणला दादा आमदार होतील, वेताळ साहेब काहीतरी होतील, आम्हाला काय नको. आम्ही पक्षाशी प्रामाणिक आहोत. पक्षाने आम्हाला मान सन्मान दिलाय आणि आम्हाला सांगितलं धैर्यशील कदम मनोज घोरपडेंना आम्ही उमेदवारी देतो, निवडून आणायची जबाबदारी धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळांची असेल. म्हणून आज उमेदवार नसताना आम्ही इथं आलोय. ही जबाबदारी आमची आहे. काळ पण माफ करणार नाही काही चुकीचं झालं तर. आणि म्हणून मी आभार मानेन आदरणीय स्वर्गवासी विलास काका उंडळकर रयत संघटनेचं, त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. का पाठिंबा दिला?
मी आभार मानेन काँग्रेसच्या विचाराच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व कार्यकर्त्यांनी, आमचे सुनील दादा इथं आहेत, सगळ्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचा या ठिकाणी मनोज घोरपडेंना पाठिंबा दिला. मी आभार मानेन अजित पवार गटाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, अजित पवार गटाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनोज घोरपडेंना पाठिंबा दिला. सगळ्यांनी पाठिंबा दिला, शिवसेनेला पाठिंबा दिला. एक मागणी होती, मी परिवर्तन यात्रेत फिरत होतो, लोक म्हणत होते धैर्यशील दादा तुम्ही अध्यक्ष आहे, आम्हाला कमळचं चिन्ह पाहिजे, आम्हाला कमळचं चिन्ह पाहिजे. जिल्ह्यातला अध्यक्ष म्हणून फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि जी आमची कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीवर प्रेशर टाकून कराड उत्तर मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला घेतला आणि या ठिकाणी कमळ चिन्ह तुम्हाला दिलं. काय मागणी होती? इथं उमेदवार जाऊन उमेदवाराचा चेहरा माहित नाही, सगळ्यांची मागणी होती, वसंत आबांची आणि आप्पांची मागणी होती, राजू काकांची मागणी होती, आमच्या शिवाप्पाची मागणी होती, आमच्या चेअरमनची मागणी होती, सुनील दादांची मागणी होती. धैर्यशील दादाचे एकास एक उमेदवार द्या, एकास एक, आता एकास एक उमेदवार दिला, एकास एक उमेदवार दिला. मसूर जिल्हा परिषद गटानं ऐतिहासिक कामगिरी केली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांना 530 मताचं लीड दिले. किती? 600 मताचं लीड तर एकट्या मसूरमध्ये. आता आपल्याला लीड, आता सगळे आपण एक आहोत. संदीप आता किती लीड देणार मसूरगड? इथं दोनच पक्ष आहेत, एक आमदार समर्थक, एक बाळासाहेब पाटील समर्थक आणि दुसरा बाळासाहेब पाटील विरोधक. काय केलं माहितीये का पालकमंत्री पदाच्या काळात? अरे माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्यावर पोलीस घातला, माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्यावर तलाठी घातला, ग्रामसेवक घातला, माझ्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना नागवायचं काम केलं. अरे गायकवाड माझ्या पिण्याच्या पाण्याचा टँकर लागतो. शरम आहे, शरम आहे. 25 वर्ष तुम्ही आमदार आहे. लाज वाटली पाहिजे की या कराड तालुक्यातल्या कृष्णा गावाला पिण्याच्या पाण्याचा टँकर लागतो. ही लाज वाटली पाहिजे तुम्हाला. ती पण तुम्हाला वाटत नाही, ती पण तुम्हाला वाटत नाही. आबा, विधानसभेची निवडणूक आले की हे उसावर बोलते, हे विकास कामावर बोलत नाही. अरे विकास कामाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 1070 कोटी रुपये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आणले. किती? 1070. सरेगाव पासून शामगाव घाटापर्यंत, मायणीपर्यंत एकच रस्ता आहे, मल्हारपेठ पंढरपूर, जो विठ्ठलाच्या पायरीला जातो, विठ्ठलाचा रस्ता आहे, तो समोरचा रस्ता आहे. ह्याला एका रस्त्याला फक्त किती पैसे मिळाले माहिती? 480 कोटी रुपये. कशाला म्हणतात 480 कोटी रुपये आणले? सत्ता असताना शासनाच्या तिजोरीत हात घालून जेवढी गावाची नावं घेतली ना मसूर घाटातल्या, प्रत्येक गावात विकासाला निधी आणलाय, मोफत आलेलो नाहीये. तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, पालकमंत्री होता, काय केलं तुम्ही? इथे ह्या पुलाचं उद्घाटन केलं निर्लज्जासारखं. ह्या पुलाचं रेल्वे पूल, अरे रेल्वे पूल केंद्राचा, केंद्रामध्ये मोदी. लाज वाटली पाहिजे रिबीन कापून या ठिकाणी रेल्वे पुलाच्या उड्डाण पुलाचं या ठिकाणी उद्घाटन करताना लाज वाटली पाहिजे. मसूरमध्ये जल जीवन मिशनच्या योजनेचं फीत कापताना, अरे जल जीवन मिशन ही आमच्या नरेंद्र मोदींच्या स्वप्नातली योजना, हर घर जल से नल. निवडणूक आली की आमदार बोलणार, विधानसभेची निवडणूक आली की कारखान्यावर बोलणार. सह्याद्री पॅटर्न, कसला पॅटर्न? अरे वर्धन कारखाना पण 8 वर्षाचा आहे बाबा. गेल्या वर्षी 3100 रुपये दर दिला सह्याद्रीनं, वर्धननं दर दिला 3111 रुपये. आमचंच पैसे, आमचंच पैसे. ऊस तर आमचा 18 महिन्याच्या आत नेत नाहीस तू. आमच्या गायकवाडवाडी, गोलकवाडी, निगडी, पाडळीचा ऊस इथं आमचा उपसरपंच आहे, कुठे तुझ्या गावचा ऊस कुणी नेला बाबा? वाळला होता, वाळला होता, अक्षरशः पाचट होती. ऊस नाही नेला सह्याद्रीनं, ऊस नेला फक्त वर्धन गोळा करून सर सकट सगळ्यांचे पैसे दिले.
तुम्ही सभासद आहे, तुम्ही सभासद आहे, तुम्ही कारखान्याचा मालक आहात. अरे हे मतदारसंघ तर बाळासाहेब पाटलाच्या हातात सुरक्षित नाहीये, पण सह्याद्री कारखाना पण बाळासाहेब पाटलाच्या हातात सुरक्षित नाही. ही आपली ठेव आहे. सह्याद्री कारखान्याच्या बाळासाहेब पाटील पीडी पाटलांचा नाहीये. हे तुमचं आमचं आहे, आपले पैसे, आपण सभासद आहे, आपण मालक आहे. आपला कारखाना पण तिथं सुरक्षित नाहीये. आणि म्हणून ही बदलाय पाहिजे, हे विवण बदलाय पाहिजे. धडपडतोय, प्रयत्न करतोय 2009 पासून, पण आता संधी आली, 10 पावलं मागं सरलोय. धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ 10 पावलं मागं सरले. आता एक कार्यकर्ता दिला, मनोज घोरपडे, ह्याला निवडून आणायची जबाबदारी ह्या उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी. आम्ही आमचं काम केलं, एकाच एक लढत केली, कमळ चिन्ह दिली. आता मनोज घोरपडेंना निवडून आणण्याची जबाबदारी कुणाची आहे? हात वर करून सांगा, नक्की पार पाडणार? माझी विनंती आजच्या मीटिंग, आम्ही थांबलो. आम्ही वसंतबाबांचं ऐकलं, संपतप्पांचं ऐकलं, राजू काकाचं ऐकलं, आम्ही थांबलोय. आम्ही आडमुठापणा केला नाही. का तर तुमची भावना होती परिवर्तन करण्यासाठी एकास एक लढत करायची, त्यासाठी आम्ही थांबलोय. मला विनंती करायची, हात जोडून तुमच्या पायाला हात लावून, ही संधी,
शिवाजी महाराज की,
ही संधी
संभाजी महाराज की.
थांबता, ही संधी परत येणार नाही. एखादा कार्यकर्ता चुकून म्हणून धैर्यशील दादाला तिकीट मिळालं नाही, जाऊ दे तिकडे, मी नाराज होतो, विठ्ठल दादा नाराज व्हायचं नाही. माझ्या रामकृष्ण वेताळांना तिकीट मिळालं नाही, साहेबांना तिकीट मिळालं, जाऊ दे तिकडे, नाराज व्हायचं. आपलं टार्गेट आहे हा बिनकामाचा निष्क्रिय आमदार घरी घालवायचा. त्यासाठी आम्ही त्याग केलाय. आमची मान कुठे खाली घालवतो. आम्ही फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि वरिष्ठ नेत्यांना शब्द दिलाय, तुम्ही मनोज घोरपडेंना तिकीट द्या, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ जीवाचं रान करेल आणि ही सीट निवडून आणेल. एक आमदार भारतीय जनता पार्टीचा कराड उत्तरमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा आहे, तिथे खूप काम आहे.
तरी या कराड तालुक्याचं संपत नाही. काय त्या 2.5 वर्ष मंत्री, पालकमंत्री, अरे शंभूराज देसाई पालकमंत्री झाले, जावा पाटण, एक रस्ता नाही करायला. तुम्ही पण 2.5 वर्ष पालकमंत्री, काय म्हणला, काय म्हणला? मी आता पालकमंत्री आहे, सरळ बोलायचं सरळ वागायचं, तुझी मस्ती काढेल. आता कोणाची मस्ती काढायची? आणि मस्ती काढणार कोण? मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, येत्या 20 तारखेला आपल्या मनोज दादाचं चिन्ह आहे कमळ. लय कष्टाने आणले बाबा, त्यासाठी 2 जागा विदर्भातल्या सोडल्यात आपण. किती? विदर्भातल्या 2 जागा सोडल्या. काळ पण माफ करणार नाही आपल्याला, नाही बांधव. आणि म्हणून पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय आणि देवेंद्र फडणवीस शिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून फडणवीस साहेबांनी सांगितलंय, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ, मनोज घोरपडेंना मी उमेदवारी देतो, निवडून आणायची जबाबदारी तुमच्या दोघांची आहे, ती जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. म्हणून हात जोडून सांगतो, चिन्ह कमळ, 20 तारखेला कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून 23 तारखेला कराड उत्तरमध्ये मसूर जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी कराडमध्ये पोत्यानं गुलाल उधळायला यायचं आहे. आज एवढंच बोलतो.